आत्मविश्वास हे एक प्रभावी अंजन. हे ज्याच्या डोळ्यात लकाकत असेल त्याला कसल्याही काळोखातून अचूक मार्ग दिसतो. आवडतं तेच करू नका, जे करावं लागतं त्यात आवड निर्माण करा. एकाग्र चित्ताने केलेल्या कोणत्याही कार्याचे फलित म्हणजे यश होय. आयुष्य जगून समजते, केवळ ऐकून, वाचून, बघून समजत नाही. आयुष्य ही फार अवघड शाळा आहे. आपण कोणत्या वर्गात आहोत हे आपल्याला ठाऊक नसतं. पुढची परीक्षा कोणती याची कल्पना नसते आणि कॉपी करता येत नाही, कारण प्रत्येकाची प्रश्नपत्रिका वेगळी असते. आयुष्यभर नुसता पैसा कमवण्याकडे लक्ष देऊ नका, त्याने जगणे बाजूला राहून जाते. जन्माला येताना तुम्ही काय घेऊन आलात आणि मरताना तुम्ही काय घेऊन जाणार, सगळे इथेच सोडून जायचे आहे. अनोळख्याला भाकरी द्यावी पण ओसरी देऊ नये. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर सोबती कुणाची तरी हवी असते, पण असे का घडते की जेव्हा ती व्यक्ती हवी असते तेव्हाच ते आपल्याजवळ नसते. आनंद नेहमी चंदनासारखा असतो. दुसऱ्याच्या कपाळावर लावा, आपलीही बोटे सुगंधित करून जातो. सुख हे फुलपाखरासारखे असते. पाठलाग केला तर उडून जातं, बळजबरीने केलं तर मरून जातं. निष्पक्षपणे काम करत राहिलं तर अलगद येऊन मनगटावर येऊन बसते. आपण अशा ठिकाणी पोहोचलो पाहिजे जेथे आपण पैशासाठी काम न करता आपल्या आनंदासाठी केलं पाहिजे. जो आनंदी राहतो तो इतरांना पण आनंदी करतो. तुम्ही जेवढा आनंद दुसऱ्यांना वाटाल तेवढाच किंबहुना त्याहून जास्त आनंद तुम्हाला प्राप्त होत असतो. दुःख विभागल्याने कमी होते आणि सुख विभागल्याने वाढते. वाहतो तो झरा आणि थांबते ते डबकं. डबक्यावर डास येतात आणि झऱ्यावर राजहंस. उशिरा दिलेला न्याय हा न दिलेल्या न्यायासारखा असतो. एकदा तुटलेलं पान झाडाला परत कधीच जोडता येत नाही. एखाद्याला गुन्हेगार ठरविताना त्याच्या जागी स्वतःला ठेवून बघा. कीर्तिरूपी दवबिंदूंनी हृदयरूपी पण जास्त चमकत राहते. अनुभव म्हणजे तुमच्यासोबत जे घडले ते नव्हे, तर जे घडले त्यावर तुम्ही जे केले तो अनुभव. एखादी समस्या सुटण्यासारखी असेल तर चिंता करून काय उपयोग, कारण ती केव्हा ना केव्हा सुटणारच. लोक तुमच्याशी कसे वागतात हे त्यांचे कर्म, पण तुम्ही त्यावर कशी प्रतिक्रिया देता हे तुमचे कर्म. भीतीला टाळाल तर ती वाढत जाते, भीतीचा सामना कराल तर ती पळून जाते. एखाद्या कृतीमध्ये पाप नसते, त्या मागच्या हेतूमध्ये पाप असते. जग आपल्याला आपण केलेल्या कृत्यांवरून तोलते, देव आपल्याला आपल्या हेतूंद्वारे मापते. मग आपला हेतू आणि कृत्ये शुद्धच असली पाहिजेत का नाही?
रागात बोललेला एक शब्द एवढा विषारी असतो की प्रेमात बोललेल्या हजारो गोष्टींना एका क्षणात संपवून टाकतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, पण त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. तुम्ही एक वेळ पैसा गमावला तरी चालेल, पण वेळ कधीही गमावू नका. वेळेचा उपयोग करणाऱ्या माणसाच्या पायाशी धन, कीर्ती आणि वैभव हे चालत येते. काम साध्य होईपर्यंत अडचणींना तोंड द्यावेच.